नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज आलेले जे काही सर्व GR असणार आहेत, शासन निर्णय असणार आहेत, ते सर्वच्या सर्व GR शासन निर्णय हे एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हे कुठल्या कुठल्या विभागाचे आले आहेत ते सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वच्या सर्व आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही GR आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव वित्त विभाग यातर्फे हा GR आला आहे. आपण या ठिकाणी GRचे शीर्षक पाहू शकता. प्रलंबित आश्वासनाच्या पूर्ततेसाठी सचिवांच्या अध्यक्षतेखाली कायमस्वरूपी आश्वासन पूर्तता समिती गठीत करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR हा आज आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता GR दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे की आज आणि आत्ताच आलेला हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्वचे सर्व GR हे जे काही पाहत आहोत याबद्दलचे जे काही सविस्तर पी डी एफ आहे या सर्वच्या सर्व पी डी एफ तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही सविस्तर GR हे डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. वित्त विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस साठी शासकीय कर्मचाऱ्यांना वेतन व भत्त्याचे प्रदान करण्यासाठी आहरण व संवितरण अधिकारी यांचे वेतन व भत्ते बँक खाते आणि निवृत्तीवेतनधारकांचे वैयक्तिक निवृत्तीवेतन बँक खाते उघडण्यास राज्य सार्वजनिक उपक्रम व महामंडळे यांच्याकडील अतिरिक्त निधी गुंतवण्यासाठी तसेच शासकीय कार्यालयांच्या आणि राज्य सार्वजनिक उपक्रम महामंडळाच्या सर्व प्रकारच्या बँकिंग व्यवहारांसाठी टी जे एस पी सहकारी बँक मर्यादित या नागरी सहकारी बँकेस मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, चला तर यानंतरील GR पाहूयात. विभागाचे नाव सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग. शीर्षक सहकारी सूतगिरण्यांना वित्तीय संस्थांकडून मिळणाऱ्या कर्जावरील बारा टक्के व्याजाचे प्रदान करण्याबाबत माणदेशी प्रबोधनकार मागासवर्गीय सर सहकारी सूतगिरणी मर्या वडूज तालुका ख खटाव जिल्हा सातारा. GR दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस. यानंतरील GR हा सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सैनिकी सेवापूर्व शिक्षण संस्था छत्रपती संभाजीनगर येथे प्रवेश देण्यात आलेल्या विद्यार्थ्यांकडून भोजन व निवास व्यवस्था व्यवस्थेसाठी आकारण्यात येणारे शुल्क तसेच शासनातर्फे प्रति विद्यार्थ्यामागे देण्यात येणाऱ्या भोजन सवलतीमध्ये वाढ करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे.
यानंतरील शासन निर्णय या ठिकाणी पाहू शकता की सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्र आंतरराष्ट्रीय विमानतळ नागपूर सह राज्य शासनाकडून विकसित होणाऱ्या विमानतळाच्या request for proposal R F P concession document C D इत्यादी दस्तावेजांना मंजुरी देण्यासाठी project monitoring implementation committee P M I C समिती नव्याने गठीत करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR हा सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे प्रादेशिक विभागीय चौकशी अधिकारी कार्यालयाच्या कोकण, पुणे, नाशिक, नागपूर, छत्रपती संभाजीनगर व अमरावती या महसुली विभागातील कक्ष अधिकाऱ्यांची पदे मंत्रालयीन संवर्गातील कक्ष अधिकाऱ्यांमधून प्रतिनियुक्तीने भरण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरील GR सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे लोकसभा विधानसभेच्या सार्वत्रिक पोटनिवडणुकीसंबंधी नियुक्ती केलेल्या अधिकारी कर्मचारी यांना पारिश्रमिक, मानधन, अतिकालिक भत्ता, निवडणूक भत्ता इत्यादी देण्याबाबतचा हा सुधारित दर त्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग, शीर्षक उपसंचालक गट अ या पदावर तात्पुरती नियमित पदोन्नती देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस. यानंतरील GR हा उच्च व तंत्र शिक्षण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे अधिव्याख्याता महाराष्ट्र कला शिक्षण सेवा गट अ या पदावर नामनिर्देशनाने नियुक्तीबाबत GR दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस. यानंतरचाही GR या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव उच्च व तंत्रशिक्षण विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीस पासून महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळाचे अखत्यारीत असलेले अल्पमुदतीचे व्यवसायाभिमुख पदविका अभ्यासक्रम सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत गंगाबाई शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री परम सद्गुरू कॉलेज निपाणी, छत्रपती संभाजीनगर. यानंतरील GR आपण या ठिकाणी पाहू शकता. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे छत्रपती संभाजी महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सातारा या संस्थेकरिता स्वीय प्रपंजी लेखा उघडण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, याबद्दलची जी काही सविस्तर पी डी एफ असणार आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही सर्व GR ए डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील GR ए आपण पाहूयात.
यानंतरचं GR मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षात जन्म मृत्यू नोंदीकरिता आवश्यक को कोरे नमुने छपाई करण्यासाठी प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR सार्वजनिक बांधकाम विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळ सोलापूर यांना निर्लेखित निरीक्षण वाहनांच्या बदलीत नवीन निरीक्षण वाहने खरेदी करण्यास प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव सार्वजनिक बांधकाम विभाग. शीर्षक सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत रस्त्यात रो मध्ये विविध उद्योग घटकांच्या सेवावाहिन्याकरिता परवानगी देण्याबाबत मानक कार्यपद्धती मार्गदर्शक सूचना याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR हा चोवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी आला आहे. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरील GR हा ग्राम विकास विभाग यातर्फेचा आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण यात्रास्थळ योजना ब वर्ग अंतर्गत करण्यात येणाऱ्या विकास कामांना प्रशासकीय मान्यता देण्याबाबत श्री क्षेत्र बाहुबली मौ कुंभोज तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर. यानंतरचा GR हा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेसाठी दक्षता समितीचे पुनर्गठन करण्याबाबत GR दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग. शीर्षक प्रधानमंत्री अनुसूचित जाती अभ्युदय योजना पी एम अजय या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री आदर्श ग्राम योजना P M A G Y या केंद्र पुरस्कृत योजनेची एस एन ए स्पर्श या निधी प्रवाह कार्यपद्धतीतून अंमलबजावणी करण्याकरिता केंद्र शासनाने मदर सँक्शन म्हणून मंजूर केलेल्या निधीच्या वितरणाबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग. शीर्षक आहे समाज कल्याण अधिकारी व तत्सम गट ब राजपत्रित या संवर्गातील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने शिफारस केलेल्या उमेदवारांपैकी विहित मुदतीत रुजू न झालेल्या उमेदवारांचे नियत वाटप रद्द करण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे मित्रांनो. आणि मित्रांनो मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व GR Headlines या पाहत आहोत याबद्दलचे जे काही सविस्तर पी डी एफ आहे त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील GR पाहूयात. विभागाचे नाव आदिवासी विकास विभाग. शीर्षक आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षात भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेकरिता निधी वितरण. लेखा शीर्षक चोवीस शून्य एक ए आठशे अठ्ठ्याण्णव.
यानंतरचा GR आदिवासी विकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना भारत सरकार मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती योजना कार्यपद्धती बाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे मित्रांनो. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. विभागाचे नाव आदिवासी विकास विभाग. शीर्षक आहे सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या वर्षात आदिवासी विकास विभागाच्या अनिवार्य खर्चाच्या योजना अंतर्गत निधी वितरण GR दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव आदिवासी विकास विभाग. शीर्षक आहे जिल्हा वार्षिक आदिवासी घटक कार्यक्रम सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस अंतर्गत निधी वितरण बाबत मागणी क्रमांक टी नाईन GR दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस. यानंतरील GR विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता. नगर विकास विभाग यातर्फेचा हा GR आहे. शीर्षक आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाने भटक्या श्वानांच्या संदर्भात वेळोवेळी दिलेल्या निर्देशांच्या अनुषंगाने कारवाई करण्याबाबत GR दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस. यानंतरील GR नगर विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे अर्थसंकल्पीय तरतुदींचे पुनर्विनियोजन मुख्य लेखा शीर्षक बावीस सतरा नगर विकास GR दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस. यानंतरील शासन निर्णय हा या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे प्रलंबित आश्वासने तसेच प्रलंबित संसदीय आयुधे पूर्ततेसाठी गृह विभागात सचिवांच्या अध्यक्षतेखाली कायमस्वरूपी आश्वासन तसेच संसदीय आयुधे पूर्तता समिती गठीत करून वेळोवेळी आश्वासने व संसदीय आयुधे निकाली काढण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे मित्रांनो. चला तर यानंतरील GR शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहूयात. यानंतरील GR हा मराठी भाषा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे प्रलंबित आश्वासने तसेच प्रलंबित संसदीय आयुधे विभागात सचिवांच्या पूर्ततेसाठी प्रत्येक अध्यक्ष प्रत्येक अध्यक्षतेखाली कायमस्वरूपी आश्वासन तसेच संसदीय आयुधे पूर्तता समिती गठीत करून वेळोवेळी आश्वासने व संसदीय आयुधे निकाली काढण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फेचा हा GR आहे. शीर्षक आहे यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत तालुकास्तरीय समितीचे पुनर्गठित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक आहे चोवीस अकरा दोन हजार पंचवीस. यानंतरचा GR हा इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षात विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या शिष्यवृत्ती आणि शिक्षण शुल्क शुल्काच्या योजनांना निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. जी आर दिनांक आहे चोवीस अकरा दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आजच्या डेटमधील आलेले जे काही सर्व जी आर होते या सर्वच्या सर्व जी आर हेडलाईन्स हे आपण पाहिले आहेत आणि याबद्दलच्या ज्या काही सविस्तर पी डी एफ आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, अपडेटेड जी आर जे काही आहे ते सर्व समजलेच असेल आणि याबद्दलच्या जे काही नवीन अपडेट येत राहतील त्या नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक नवीन अपडेटेड जी आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.